अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, दत्तजयंती येणार आहे. तर दत्त जयंतीसाठी अकरा दिवसाची जी सेवा असते ती आपल्याला करायची असते. आता तुम्हाला जमलं तर नक्कीच एकवीस दिवसाचे पारायण बऱ्याच लोकांनी चालू केलेलं असेल, पण तुम्हाला सांगू का, यथाशक्ती तुम्ही करू शकतात. काही महिलांचे बघा प्रॉब्लेम असतात, मासिक धर्म वगैरे ह्या अडथळे येत असतात, विटाळ असतो, तर त्यांच्यासाठी तुम्हाला सांगेल अकरा दिवसाचं पारायण तुम्ही देखील करू शकतात. आता अकरा दिवसाचं पारायण जे असतं ते येईल पाच तारखेपासून. तर तुमचा जर प्रॉब्लेम म्हणजे मासिक धर्म वगैरे डेट असेल तर त्याआधी तुम्ही चालू करू शकता, चार दिवस आधी. किंवा मग पाच तारखेला जरी चालू केलं तुम्ही तरी चालेल. पाच ते पंधरा या दिवसांमध्ये अकरा दिवसाची सेवा आपल्याला रुजू करायची असते. तर अकरा दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या सेवा करू शकतात ते मी तुम्हाला सांगेल. दत्त महाराजांच्या सेवा कुठल्या करू शकतात ते देखील सांगेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, या सेवा ज्या मी सांगणार आहे त्या सेवांपैकी कुठलीही एक सेवा घ्या. तुम्हाला मी म्हणणार नाही की हे पण करा, ते पण करा, ते पण करा, बर्डन करायचं नाही. कुठलीही एक सेवा करायची, मात्र ती सेवा अशी करायची की दत्त महाराजांच्या चरणी आपण यथाशक्ती म्हणजे भावना ठेवून तुम्हाला करायची आहे. अगदी शांततेत कुठलीही एक सेवा करा, पूर्ण सेवा करू नका. तुम्हाला जेवढा वेळ साध्य होईल तेवढा वेळ तुम्ही करा आणि त्या प्रकारे तुम्ही तिथे अर्पण करू शकतात महाराजांच्या चरणी. तर आता सेवा कुठल्या करू शकतात, तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, दत्त महाराजांची सेवा जर म्हटली तर swami charitra saramrut हे स्वामी समर्थ महाराजांचा आत्मा आहे, जीव आहे असं म्हणत असतो आपण. तर त्या swami charitra saramrut या ग्रंथाचं पारायण दररोज एक पारायण जरी आपण केलं तर आपण अकरा पारायण अर्पण करू शकतो. नाहीच तुम्हाला जमलं तर सात सात अध्याय घ्या. या पद्धतीने सुद्धा तुम्ही सात सात अध्याय जर केले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण होत असतं. जेवढं जास्तीत जास्त होईल त्या पद्धतीने आपण करायचं आहे. तसंच पुढचं श्री स्वामी समर्थ हा जप मंत्र तुम्ही घेऊ शकतात. अकरा माळी जप करा. अकरा म्हणजे अकरा माळीच व्हायला पाहिजेत, हा कटाक्ष ठेवायचा आहे स्वतः आपण. किंवा एक मंत्र जो दत्त महाराजांचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा मंत्र जप तुम्ही अकरा माळी करा. तुम्हाला जो मंत्र सोपा वाटेल किंवा जो आवडेल तो तुम्ही करू शकता. कुठलाही केला सारखाच आहे, पण दत्त जयंतीपर्यंत अकरा दिवस तुम्हाला अकरा माळी जप हा या मंत्राचा करायचा आहे. तसंच पुढचं tarak mantra, तारक मंत्राचं सुद्धा अनुष्ठान तुम्ही अकरा दिवसांचं करू शकतात. आणि अकरा दिवसाचं अनुष्ठान करत असताना आपण पाणी वगैरे ते प्राशन केलं तर नक्कीच आपल्या घरातील जे वातावरण असतं ते चेंज व्हायला मदत होत असते आणि आपल्याला कृपा आशीर्वाद हा दत्त महाराजांचा मिळत असतो.
त्यानंतर आता पुढची सेवा म्हणजे दत्त महाराजांची सेवा जर म्हटली तर दत्तबावन्नी. आता दत्तबावन्नी अशी आहे की दत्तबावन्नी जर आपल्या घरामध्ये जर तुम्ही बावन्न गुरुवार केली तर तुमच्या आयुष्यातील सगळ्या काही अडीअडचणी, सगळ्या काही कटकटी तुमचं आयुष्य बदलून जायला म्हणजे कारणीभूत ठरत असते. दत्तबावन्नी एवढी पॉवरफुल आहे. ज्या घरांमध्ये दत्तबावन्नी म्हटली जाते त्या घरांमध्ये स्वतः दत्त महाराज हे वास करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल अकरा दिवस जर जमलं तुम्हाला तर नक्कीच अकरा दिवस दत्तबावन्नी हे आपण पठण करावं. आता दररोज तुम्ही हे बघा बावन्न वेळा म्हटली तरी चालेल, तुमच्या वेळेवर आहे. दररोज दत्तबावन्नी जी असते, छोटं पुस्तक म्हणजे छोटासा ग्रंथ येतो विष्णू सहस्रनामाचा जसा येत असतो त्या प्रकारे, आणि तो तुम्हाला दत्तबावन्नी एका दिवसाला तुम्ही बावन्न वेळा जर म्हटली तर अतिउत्तम, त्याचं फळ हे अगणित आहे. तर तुम्ही अकरा दिवस ही सुद्धा सेवा करू शकतात. किंवा दत्तबावन्नी तुम्हाला नाहीच बावन्न वेळा जमली तर तुम्हाला सांगेल दररोज तुम्ही सात वेळा, अकरा वेळा, पाच वेळा या पद्धतीने पण केली तरी चालेल. पण तुम्हाला जर फलप्राप्ती अगणित हवी असेल तर तुम्हाला सांगेल बावन्न वेळा जर केली तर अतिउत्तम असं मी सांगेल. तुमच्या वेळेवर आहे, शेवटी तुमच्या इच्छेवर आहे, दुसरं काही नाही. त्यानंतर Karunatripadi. Karunatripadi जी आहे एवढी सुंदर आहे तुम्हाला सांगेल की दररोज तुम्ही अकरा वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा म्हणू शकता, तुमच्या इच्छेनुसार आहे, बाकी काही नाही. तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही म्हणा आणि संकल्पयुक्त केल्या ह्या सेवा तरी चालतील किंवा बिना संकल्पयुक्त केल्या तरी देखील चालेल, जसं करुणा त्रिपदीचं मी सांगितलं. त्यानंतर सिद्धमंगल स्तोत्र. सिद्धमंगल स्तोत्र जे आहे ते खूप खूप प्रभावी असं स्तोत्र आहे दत्त महाराजांचं. म्हणून तुम्हाला सांगेल सिद्धमंगल स्तोत्र ज्या घरात पठण होत असतं, ज्या घरात म्हटलं जातं तिथे कशाचीही कमी राहत नाही. दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव त्या घरावर राहत असतो. म्हणून सिद्धमंगल स्तोत्र जे आहे त्या घरात जर तुमच्या घरात पैशांची चणचण किंवा ह्या गोष्टी असतील, आर्थिक प्रॉब्लेमसाठी खूप खूप प्रभावी आहे. नक्कीच तुम्ही त्याचं अनुष्ठान देखील अकरा दिवसाचं करू शकतात. सिद्धमंगल स्तोत्र हे अकरा वेळा, एकवीस वेळा एका दिवसाला, एका बैठकीत एका दिवसाला संकल्पयुक्त अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा यथाशक्ती. मात्र पहिल्या दिवशी जर तुम्ही अकरा वेळा म्हटलं तर दुसऱ्या दिवशी पण अकरा वेळा त्याच प्रकारे तुम्हाला कंटिन्यू अकरा दिवस करायचा आहे. संकल्पयुक्त सेवाचे जे नियम असतील ते आपल्याला लागू करायचे आहेत, कारण दत्त महाराजांची सेवा आपण जर करत असू संकल्पयुक्त सेवा तर त्याला नियम अटी ह्या लागूच होतात. जसं की मांसाहार हा आपल्याला कटाक्षाने पाळावा लागेल, ब्रह्मचर्य हा कटाक्षाने संकल्पयुक्त सेवेला हा पाळावाच लागतो. बाकी जे जेवणाचे नियम असतात, तुम्ही म्हणजे कांदा लसूण ह्या गोष्टी आपण खाऊ शकतो, त्याला काही एक नियम नाही. झोपण्याविषयी असेल, बसण्या उठण्याविषयी असतील तर हे नियम काही नाही पाळले तरी चालतात, बाकी कुठलेही नियम नसतात. फक्त मांसाहार आणि ब्रह्मचर्य पाळता आली तर पाळावं नक्कीच एवढं सांगेल. पण मांसाहार जो असतो त्याचा कटाक्षाने म्हणजे या अकरा दिवसांमध्ये तुम्हाला टाळायचा आहे आणि तो नियम कटाक्षाने पाळायचा आहे असं सांगेल. तर दत्त महाराजांच्या ज्या या सेवा आहेत त्या नक्कीच आपण करू शकतो. आणि एक श्लोक की जे गुरु चरित्र किंवा श्लोक आहे, एका श्लोकमध्ये गुरुचरित्राचं पुण्य मिळणारा असा एक श्लोक आहे, तो मी इथे टाकते तुम्हाला. हा श्लोक जर तुम्ही म्हटला तर त्याचं फळ जे असतं ते अगणित राहतं. या श्लोकाचं सुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकता. अगदी तुम्हाला वेळच नाही ताई, मला जमणारच नाही, तर देवपूजा केल्यानंतर आपण अकरा वेळा जरी हा श्लोक म्हटला तरी देखील चालेल. तर हा श्लोक नक्कीच तुम्ही अकरा वेळा पठण करा, त्याची सुद्धा फलप्राप्ती अगणित अशी राहत असते. आता एक श्लोकी गुरुचरित्र किंवा एक श्लोकामध्ये तुम्हाला जर पुण्यप्राप्ती हवी असेल तर हा श्लोक नक्कीच आपल्या घरात म्हणावा. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा तुम्हाला वेळ असेल त्या प्रकारे म्हणू शकता. तुम्हाला वेळच नाही तर सकाळी देवपूजेनंतर हा श्लोक नक्कीच म्हणा. इथे देखील फ्लॅश होईल, तुम्हाला नक्कीच सांगते किंवा डिस्क्रिप्शन मध्ये मी टाकेल. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कारंजा ग्रामांतरी तिथे हिंडत पातला बिल्ल वर्तचिये संगमा, तेथून या मठ गाणगापुरी वसेवारी दिना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा श्लोक जो आहे हा तुम्ही म्हणू शकतात आपल्या घरामध्ये अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, नक्कीच हा पठण करायचा. तुम्हाला वेळच नाही तर नक्कीच हा श्लोक एक वेळा जरी तुम्ही म्हटला तरी देखील खूप आहे. फक्त तुम्हाला सांगेल जेवढी होऊ शकेल तेवढा प्रयत्न करायचा. या सात दिवसांमध्ये आपल्याला किंवा अकरा दिवसांमध्ये गुरूंची जी सेवा असते ती आपल्याला करायची आहे आणि गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची, म्हणून या सेवा आपण कटाक्षाने करा असं सांगेल. आणि हा जो दिवस असतो हा वर्षातून एक वेळाच येत असतो दत्त जयंतीचा, म्हणून तुम्हाला आवर्जून आवर्जून सांगेल जेवढी सेवा होईल तेवढे करायचा नक्कीच एक प्रयत्न करा आणि आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.